नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार हे सगळेजण करतात, मी पण करायचे. मी लहानपणी असताना खूप म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून हा उपवास करायचे. पूर्ण चार पाच असायचे ना गुरुवार, जेवढे यायचे महिन्याचे तेवढे करायचो. तर ह्या गुरुवारच्या अशी आठवण म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणी आहेत ना लक्ष्मीच्या मंदिरात जायचो. एकविरा देवीचं मंदिर होतं, सॉरी, तर तिथे आम्ही सगळेजण जायचो. तर खूप छान मजा यायची त्यावेळेस. तीच एक आठवण या गुरुवारच्या निमित्ताने येते. चला तर मग आपण पूर्ण स्वयंपाक केलेला आहे मी इथे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा व्हिडिओ नक्की बघा. चला तर सुरुवात करू. ते भेंडी धुवून ठेवलेली मी आता. आपण आता आहे ना पहिले दुधी कापून घेऊ. मी इथे थोडा दुधी वापरणार आहे, अर्धा. दुधीने चांगला बारीक कापून घ्यायचा, म्हणजे काय होतं की मुलांना ना कळत नाही मग डाळीमध्ये दुधी घातलेला आहे की काय. आपण छान कापून घ्यायचा बारीक. मार्गशीर्ष महिना चालू आहे, मार्गशीर्ष महिन्याचा आपण पूर्ण स्वयंपाक करतोय आज. ते आता दोन टमाटो घेतलेले आहे कापायला. मार्गशीर्ष महिना म्हटलं की थोडंसं याचाच महिना असतो तो, खूप छान वाटतं. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार म्हटलं की एक उत्साहच येतो अंगामध्ये, जसा खूप हे वाटतं मार्गशीर्ष महिन्याचा. आम्ही पण लहानपणी करायचो मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार असायचे ना, सर्व मैत्रिणी मिळून आम्ही करायचो शाळेत असताना. कारण शाळेजवळच आमच्या मंदिर होतं, आम्ही त्या मंदिरात जायचो दर गुरुवारी. इथे आपले टमाटर बी कापले झाले. इथे आपण डाळ घेतलेली आहे, डाळीमध्ये दुधी टाकायचा.
दुधी टोमॅटो टाकून आपल्याला याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. जसं आपण नॉर्मली जर डाळ भाताला काढतो तशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पाणी टाकून त्या शिट्ट्या काढून घेऊ आता आपण. भातामध्ये चवीनुसार मीठ टाकते मी. आता इकडे आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण भेंड्या कापून घेऊ. भेंड्यांना असं फक्त मध्ये चीर देऊन घ्यायची आपल्याला. बघा अशा अशा घ्यायच्या आणि पटकन होतात, जास्त वेळ नाही लागत या भेंड्यांना. एक अर्धा तासात आपला स्वयंपाक पूर्ण तयार होतो. आता इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी भेंडी आहे ही थोडीशी तळून घ्यायची, म्हणजे हे करून घ्यायची, परतवून घ्यायची थोडीशी. ते भेंडी काढून घेते मी. तर आपल्याला याच्यात पुन्हा दोन चमचे तेल टाकायचं आहे. तर आपण याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडासा हिंग, हळद छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हे जी भेंडी आहे ही आपण याच्यात टाकून घ्यायची. आता परतून घ्यायची चांगली. यामध्ये लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, किती तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसार. गरम मसाला, हे आपण झाकून ठेवू आणि एक दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. थोडी कोथिंबीर टाकायची, थोडं चवीनुसार मीठ. मीठ शेवटी टाका, चिवट होईल नाही तर मग आपली भेंडी छान अशी कुरकुरीत नाही होणार. थोडासा दाण्याचा कूट, थोडा जाडसर घ्यायचा दाण्याचा कूट, म्हणजे मग ती चिवट नाही होत मग. बघा इथे आपली भेंडी तयार आहे. आपल्या इकडे डाळ भाताचा कुकर पण झालेला आहे, भाजी पण झाली. आता पुढची तयारी करून घेऊ. तर इथे मी तूप घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. तो छान आता आपण भाजून घ्यायचा आहे. आपण इथे गोडामध्ये शिरा करतोय. जे बी करा ते मनाभावे करा, देवाला सगळं चालतं. मनापासून केलं ते सगळं चालतं देवाला. असं काही नाही की तुम्ही हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे किंवा हेच पाहिजे, असं काही नसतं. मनापासून केलं ना की देवापर्यंत पोहोचतंच. बघा आता इथे आपला रवा पण छान असा भाजला गेलेला आहे. मस्त छान सुगंध येतोय. तर यामध्ये आपण पाणी घालतोय. एक वाटी रवा होता तर मी इथे दोन ते तीन वाटी पाणी घालते. दोन वाटी पाणी भरपूर होईल. रव्याच्या याच्यावर असतं पाणी किती लागतं त्याला. तर इथे दोन वाटी बरोबर झालेले आहे. ते काजू बदामाचे तुकडे करून घेतलेले ते मी आणि थोडीशी इलायची घेतलेली आहे.
साखर तुमच्या आवडीनुसार टाका, साखर कितपत पाहिजे गोड त्यानुसार. मी इथे एक वाटी रवा होता तर मी इथे अर्धा वाटी साखर टाकलेली आहे. आता मी कटला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी एक चमचा तेल घेतलेलं आहे मी आता या कटल्यामध्ये. छान असं गरम होऊ द्यायचं. बेदाणे टाकले तुम्ही, छान फुलून राहिले ते पण. आता काजू बदाम टाकायचे. आपण हे शिऱ्यामध्ये टाकून द्यायचे. इथे मी तीन चार इलायची घेतलेली, ती अशी कांडून घेतलेली होती. छोटी जी इलायची असते हिरवी ती घ्यायची, अशी फ्रेशच घ्यायची. म्हणजे काय होतं, पावडर असते ना तिचा जे असतो ना सुगंध तो येत नाही. मग इथे आपला गोडाचा पदार्थ पण तयार आहे. हे बघा, ते गोडाचा पदार्थ पण बनवून तयार आहे. इथे गॅस बंद करते मी. आता पुढची तयारी करू. हे बघा, आता आपल्या इथे डाळ भाताचा पण कुकर झालेला आहे. हे बघा, भात आता मी असंच झाकून ठेवते, म्हणजे काय होईल की आपला जेवणापर्यंत भात असाच गरम राहील. आपण डाळीला पहिले मिक्स करून घेऊ, चांगलं घोटून घ्यायची डाळ. ह्याच्यात जे आपण हे टाकलेलं आहे ना दुधी, तो छान असा घोटला गेला पाहिजे.
बघा, इथे मी आता दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता आपण डाळीला फोडणी देतो आहे. जिरं टाकलं, मोहरी, कढीपत्ता, घोटून घेतलेली डाळ, ते यामध्ये पाणी टाकते मी. पाहिजे तेवढं पाणी घालू शकतात तुम्ही. छान अशी डाळ शिजलेली आता आपली. तर यामध्ये आपण लाल तिखट टाकते मी, हळद, हिंग, थोडासा गोडा मसाला. चव छान येते याच्याने या आमटीला. आता हिला छान अशी दणकून उकळी येऊ द्यायची आपल्याला याला. आता याच्यामध्ये मी थोडीशी चिंच टाकते. तुम्ही याच्यामध्ये चिंचेचा कोळ घातला तरी चालते. थोडासा चिरलेला गूळ घातलेला आहे, कोथिंबीर वरतून आणि चवीनुसार मीठ टाकायचं. इथे आपली आमटी बनवून तयार आहे. मस्त छान अशी झालेली आमटी. आता इथे आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. चला आता नैवेद्याचा पान घेऊ वाढायला.
तर आपण नैवेद्याचा पान वाढून घेतोय. छान अशी आपली दुधीची आमटी बनवून तयार आहे. डाळ भात आहे, आमटी आहे, भात आहे, शिरा केलेला आहे आपण. तर त्यावर आपण हे साधं वरण मी काढून ठेवलं होतं थोडंसं. पापड, इथे आपला पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. आणि आता डाळीवर आपल्याला मस्त छान असं साजूक तुपाची धार. बघा इथे मस्त छान असा आपला मेनू तयार झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारी हा आवर्जून केला जातो. तुम्ही याच्याऐवजी भाजी वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, पण जे कराल ते मनापासून करा. देवाला मनापासून केलेलं काही करा तुम्ही, भाजी चपाती केली तरी चालते, मनापासून करायचं असतं. चला तर मग देवाला आता आपण नैवेद्य दाखवू. बघा इथे मस्त छान असा आपला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा मेनू तयार झालेला आहे. खूप साध्या सोप्या टिप्स आणि साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जे जे आवडतील पदार्थ ते ते तुम्ही करा. सगळे जण करतात, वेगवेगळ्या रेसिपी करतात, वेगवेगळे पदार्थ करतात गुरुवारच्या दिवशी. छान वाटतं, मस्त असं प्रसन्न वाटतं ह्या दिवशी पण. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.